चल चल ठेव आता, थकले झालं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे रविवार. रविवार म्हणजे आज आज धमाल आणि मस्तीचा दिवस. वा, आज थोडं वातावरण चांगलं आहे आणि पावसाचा पण असा काही जास्त जोर वाटत नाही आहे. संडेला आम्ही ते टेरेस सफा करणार होतो, पण ते मागच्या संडेला आम्ही काही टेरेस सफा केलं नाही. पाऊस आलेला त्यामुळे काय आम्ही करू शकलो नाही, कारण रविवार या दिवशी म्हणजे काही व्हिडिओ शूट करत असतो, त्यामध्ये माझे दोन आणखी वेगळे दोन चॅनल आहेत, तर त्यासाठी मी व्हिडिओ शूट करत असतो. तर एखाद्या दिवशी तुम्हाला नंतर मी एखाद्या दिवशी तुम्हाला त्या ह्याच्यानंतर याच्याबद्दल सांगणारच आहे. त्याला साथ देतील माझ्या ह्या दोन मुली, है ना. आता त्या सध्या बिझी आहेत दोघी, मोबाईल आता मोबाईल बघायला ते मोबाईल बघतात आता पहिले. तर मित्रांनो आता आमचा नाश्ता पण तयार झाला आहे, आता आम्ही नाश्ता करणार आहे. आता पोहे बनवणार. आता आम्ही या दोघी मुली पण आमच्या हे हे पोहे खाणार आहेत. आणि पोहे खाल्ल्यानंतर नाश्ता झाल्यानंतर आम्ही जाऊ आमच्या टेरेसवरती. मित्रांनो मित्रांनो आता मी आलो टेरेसवरती. टेरेसला लय घाण झाला होता, आता त्याला टेरेस साफ करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती घाण झाला आहे इथं. हे सगळं उचलणार आहे आम्ही आता. काय चल उचल लवकर, चला आपण हेल्प करूया. हां, इकडे हे एका ठिकाणी सफा करून ठेवणार आहे आपण, जमा करणार आहे. आणि इकडे इकडे आणि इकडे सगळं इथे ठेव, इथे इथे ठेव सगळं, त्या ठेव आणि ते ते आण देऊ. चला हो चला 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 चल घे ते ते घे लवकर. चल हां उचला उचल, हे देऊ उचल, ते खेळू नये खेळू नये, उचल चल चल सवटी ठेव तिकडे, ठेव तिकडे. मित्रांनो हे टेरेसवर घाण झालेली आहे, आता हे सफा करतोय, हे टाकतो इथे सगळे एका ठिकाणी जमा करतो आम्ही आता. जमा करू आपण हे इकडे. पुरा घाण झालेली आहे इथं. इकडे झाडू आणतो, चल तिकडे नेऊन ठेव लवकर, चल ये. तर मित्रांनो आम्ही ह्या टेरेसची साफसफाई करत आहे. हे बघा इथं खूप घाण झाली, खूप घाण झाली होती आमची इथं. हे सगळं एका ठिकाणी जमा करतोय, टाकतो आता एका करणार आहे मी हे. आता याच्यात बघ ठेवा, माझी पोरगी पण उचलते तिकडून. बघा दोघे, बघ दोघी जणी दोघी जणी शेळी उचलतात, कशी मदत करतात. चल इकडे टाका.
झाली काय? थकली?
दोघांची हवा टाईट झाली.
चले तर ठेव आता, थकले झाल्या, थकल्या त्या दोघी. तर फायनली मित्रांनो टेरेस सफा झाला आहे, हे बघू शकता तुम्ही पूर्ण. हे बघा, पूर्ण टेरेस सफा झाला आहे आता आमचा. हे बघा व्यवस्थित सगळीकडे एकदम सफा आहे आणि एकदम व्यवस्थित झालेलं आहे. हां, आता कुठं घाण नाही, काय नाही, सगळी घाण निघालेली आहे. सगळं आता ज्या कामासाठी आलो होतो टेरेस सफा झाला. आता मुली खेळतात आहे, खेळून राहिले. काय करते देऊ? हे बघू आता देऊन काय बनवलं, बघू बघू. अरे वा, मस्त बनवलं आहे देऊ. अरे वा,
हे माझं आहे मित्रांनो, हे माझं आहे.
हां चला.
येऊन असं असं करून
तर मित्रांनो आपला टेरेस सफा झाला. आता आता आम्ही चाललो घरी. चला, वातावरण पण झालेलं आहे ढगाळ, एकदम एकदम ढगाळ वातावरण आहे पावसाचं. तर कधी कधी पाऊस येऊ शकतो. मस्त वातावरण आणि मस्त मोसम आहे इथं एकदम एकदम छान.
मित्रांनो, आता मी पप्पासाठी काहीतरी बनवलेलं आहे.
आहा हा, सुंदर. दाखव काय बनवलेलं आहे तू, दाखव काय करू.
पप्पा मी डोरे बंद करा, डोरे बंद असे
हा
खाली बघा, मी डोरे बंद करा.
हम्म. डोळे बंद केला. हा
मित्रांनो, मी पप्पाचे डोरे हे बघा.
अरे वा, मस्त, छान छान. अरे देऊ पण बनवते वा, छान बनवला, दाखव.
चला फुक मारा, हे केक आहे तुमचा.
हा केक आहे का?
फुक मारा केक आहे. हा.
हो.
आणि हे.